हार्दिक स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांच्या आपल्या चॅनलच्या अजून एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आहे माळेगाव नांदेड येथील जी यात्रा भरते त्या यात्रेतील पशु पक्षी आणि प्राणी प्रदर्शन जे आहे त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. खूप सुंदर असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो आणि डोळ्याला थक्क करणारे असे प्राणी पक्षी कुत्रे असो किंवा मांजरा, एवढं सुंदर सुंदर प्राणी आले होते इथे पाहण्यासाठी. आणि हा व्हिडिओ जो आहे स्पेशल मित्रांनो, जिथे एक स्पर्धा आयोजित केली होती जिथे की सरकारी अधिकारी या सर्व प म्हणजे प्राणी आहेत किंवा पक्षी आहेत यांचं रेटिंग करत होते आणि त्याच्यातून उत्कृष्ट जे जे काही प प्राणी असतील तर त्यांना पारितोषिक देत देत होते. तर त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो, जेणेकरून की इथे केवळ निवडक असे प्राणी आले होते. तर आपण बघू शकता मित्रांनो, हा देव देवणी जातीचा हा जो गोरा आहे तर तो आता सुंदर आणि हा लाल कंधारी, एकापेक्षा एक अतिशय सुंदर असे जनावर होते मित्रांनो. तर त्या जनावराकडे बघून खरंच कल्पना वाटत होती की या शेतकऱ्यांनी किंवा या प जे प्राणीमित्र आहेत यांनी कशा प्रकारे यांची सोय घेतली असेल. तर हे असे वेगवेगळ्या प्रकारचे जे श्वान आहेत तर श्वान होते वेगवेगळ्या अतिशय वेगवेगळ्या जातीचे, याच्यातील बऱ्याचशा जाती मला देखील माहिती नव्हत्या. तर सुंदर असे हे श्वा श्वान होते आणि इथे यांची स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. जो सर्वात सुंदर आणि चांगला योग्य असेल तर त्यांच्याविषयी अशी स्पर्धा होती. तर ही बघू शकता मित्रांनो, पर्शियन कॅट, सुंदर अशी मांजर आहे मित्रांनो.
काही जातवान पर्शियन मांजराची किंमत मित्रांनो चक्क जवळपास सहा ते सात लाखापर्यंत जाते. तर एका फ्रॉडने मागच एक प्रकरण उघडकीस आलं होतं, एका सिनेनटीला अशा दोन तीन मांजरा गिफ्ट दिल्या होत्या ज्या की सात सात लाखाच्या होत्या आणि त्यानंतर ई डी आणि सी बी आय आली आणि सगळंच उकडून काढण्यात आलं होतं.
तर असा एक किस्सा आहे मित्रांनो. आणि हा बघू शकता मित्रांनो, अश्व घोडा किती सुंदर आहे. म्हणजे माझ्या आयुष्यात देखील एवढे सुंदर सुंदर प्रकारचे घोडे मी पाहिलेले नाहीत. आणि या यात्रेचे एक वैशिष्ट्य म्हणजे सबंध भारतातून इथे जे अश्वप्रेमी आहेत किंवा प्राणीप्रेमी आहेत ते अतिशय पूर्ण भारतातून येतात. विशेष करून पंजाब आणि राजस्थानमधून तर खूप असे स्वतःचे घोडे घेऊन येतात. आणि माझा एक व्हिडिओ आज अगोदर एक देखील अपलोड झालेला आहे की जिथे की अक्षरशः हैदराबादमधून करोडोची लेक्सस गाडी होती, ती तेवढी लेक्सस गाडी आणि त्याचा तो पंडाल होता मंडप, तर त्याच्यामध्ये अतिशय दुर्मिळ प्रजातीचे त्याचे दुर्मिळ असा रंग असलेले घोडे घेऊन आले होते. तर हे बघू शकता मित्रांनो, सुंदर असा घोडा आणि पंजाबचे हे. आणि हे जे दोन घोडे आहेत मित्रांनो, हे प्रॉपर आपले नांदेडचेच होते दोन्ही घोडे. आणि बघू शकता लव बर्डसारखे क कसे एकमेकांच्या जवळ आलेले आहेत आणि अतिशय सुंदर असे दिसणारे दृश्य आहे. तर सुरुवातीला हे एकमेकांना जवळ येऊन एकमेकांवरती विश्वास संपादन करण्याचं म्हणा किंवा एकमेकांना ओळखण्याचा काहीतरी एक प्रकार असेल, यांच्या प्राण्यांची भाषा शेवटी त्यांची त्यांना माहीत. तर एक सांगायचा उद्देश एवढाच की अतिशय सुंदर असे घोडे आले होते मित्रांनो. नक्कीच हा क क्षण प्रत्येकाने पाहायला पाहिजे होता. तर हे होतं दोन जानेवारीचा प्रसंग.
कारण जेवढं काही अश्व आहेत किंवा आपले बैल वगैरे आहेत तर यांचं जे प्रदर्शन आहे ते विशेष करून यावेळेस दोन जानेवारी रोजी त्यांनी आयोजित केलं होतं.
अशा प्रकारे मित्रांनो मोठं असं गोल एक रिंगण आयोजित करण्यात आलं होते आणि त्या रिंगणामध्ये जे काही चांगल्या चांगल्या प्रजातीचे आणि जे चांगले अतिशय उत्कृष्ट असे जे घोडे आहेत तर त्यांना रिंगणामध्ये उभे करण्यात आले होते. आणि जे काही सरकारी अधिकारी असतील किंवा ज्यांना की या अश्वांची चांगल्या प्रकारे पारख आहे तर असे लोक वेगवेगळ्या प्रकारचे वैशिष्ट्य आणि गुणधर्मानुसार एक रेटिंग म्हणता येईल किंवा ज्या अश्वाला जास्तीत जास्त नंबर मिळतील तर अशा अश्व अश्वाला एक उत्कृष्ट दर्जाचे अश्व म्हणून निवड करण्यात येत होती. तर या ठिकाणी मित्रांनो केवळ अश्वच नव्हे तर शेतकऱ्याचे बैल देखील, जसं की सुरुवातीलाच आपण व्हिडिओमध्ये पाहिलं, बैल असो किंवा शेळ्या असो यांचे देखील एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आणि जर आपण पूर्ण माळेगाव यात्रा जर फिरून पाहिली तर अतिशय सुंदर अशी ही यात्रा होती मित्रांनो.
ही यात्रा खूप विशेष असते मित्रांनो. सभोवतालचे सर्व जवळपासचे गावकरी जे आहेत तर त्या प्रत्येकासाठी काही ना काहीतरी इथे उपलब्ध असतेच. जर तुम्ही प्राणीप्रेमी असाल तर वेगवेगळ्या प्रकारचे घोडे असो किंवा बैल असो तिथे तुम्हाला असतात. त्यानंतर कपडे वगैरे इतरही वस्तू ज्या घोड्याच्या साजाचं सामान जर असेल तर ते सुद्धा. जसं मित्रांनो आपण हे जे दोन बैल पाहत असाल तर हे आहेत लाल कंधारी. अतिशय सुंदर असे हे गोरेच आहेत मित्रांनो, कारण जर यांचा खांदा जर पाहिला तर यांना अवताला जुंपल्याचे किंवा यांच्या खांद्यावरती जूट ठेवल्याचं निशाण देखील आपल्याला कुठं पाहायला मिळत नाही. तर अतिशय मित्रांनो खूप म्हणजे पोटच्या मुलासारखी काळजी घे घ्यावी लागते या जनावरांची. इव्हान पोटच्या मुलाची देखील एव एवढी काळजी घेतली जात नाही तेवढी या बैलांची काळजी घ्यावी लागते. तेव्हा कुठं आपल्याला असे सुंदर असे हे जनावर पाहायला मिळतात. आणि हे मित्रांनो कुत्रे जी यांची देखील इथे एक स्पर्धा सुरू होती. जसं रॅम्प वॉक असतं, कॅट वॉक म्हणतात आपण, तसं रॅम्प वॉक करून दाखवत होते आणि पुढे काही अधिकारी याच्या सर्वांच्या नोंदी घेत होते. जसं की मित्रांनो म्हटलं अतिशय सुंदर सुंदर प्रकारचे इथे आपल्याला श्वान देखील पाहायला मिळाले, जसं कुत्रे म्हणता येईल. आणि ही एक अतिशय सुंदर अशी मांजर होती जी की पर्शियन मांजरीचाच एक प्रकार आहे आणि जवळपास याची किंमत विचारली असता ही सात हजाराची मांजर होती. जर किंमत पाहिली तर आपल्याला वाटेल मित्रांनो की या मांजरीमध्ये एवढं का आहे आणि सात ते आठ हजार रुपये देऊन मांजर विकत कशाला घ्यायची, नक्कीच असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडू शकतो मित्रांनो. ही परंतु ही गोष्ट आहे आवडीची. त्यांना ज्यांना आवड असते मित्रांनो त्यांना किंमत वगैरे काही गोष्ट मॅटर करत नसते, शेवटी आवड महत्त्वाची असते. हा असा ना वोडाफोन डॉग, वोडाफोनच्या जी जाहिरात होती त्या जाहिरातीमध्ये आपल्याला नेहमी दिसायचा, तर तेव्हापासून जास्त प्रसिद्ध झालेला असा हा वोडाफोन डॉग आहे. याचं शास्त्रीय नाव पग असं आहे. याच्याकडे बघून याला नाव ते अतिशय साजेसं आणि सूट करणारं असं हे नाव वाटते. तर पग जातीचा हा छोटासा कुत्रा आहे. आणि हे आहेत आपले लॅब्राडॉर, मेल आणि फिमेलमध्ये अतिशय उत्कृष्ट अशा क्वालिटीचे आहेत. आणि हे डॉग्स जे आहेत मित्रांनो कुत्रे साधारणतः ॲग्रेसिव्ह पण असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला यांना शांत देखील ठेवतात, ते आपल्या आपल्या ट्रेनिंगवरती अवलंबून असते.
कुत्र्यांबरोबरच मित्रांनो येथे कबुतराचे देखील असे सुंदर सुंदर असे आपल्याला कबूतर पाहायला मिळाले. हे मसकले वगैरे प्रकारचे कबूतर असतात. यांची देखील किंमत जर पाहिली मित्रांनो तर साडेतीन चार हजारपर्यंत असते. तर हे कबूतर विक्रेत्याचे कॉन्टॅक्ट नंबर आहे, तेथीलच मालेगाव मालेगावच्या पासून जवळच होता त्याचा मोबाईल नंबर आहे. जर कोणाला गरज असेल तर नक्कीच कॉल करू शकता. आणि यांचे कडी कबूतर जे आहेत ते अतिशय चांगल्या क्वालिटीचे पाहायला मिळाले. त्यानंतर मित्रांनो हा आहे सायबेरियन हस्की. अतिशय सुंदर असा दिसणारा, घारे डोळे असतात, डोळे खूप सुंदर असतात त्याचे बघण्याजोगे आणि नेहमी कानाचे वरती असतात. तर हा सायबेरियन हस्की जास्त करून बर्फाळ प्रदेशामध्ये याच्या काही ब्रीड्स पाहण्यास आपल्याला मिळतात. तर अतिशय सुंदर आणि कुत्र्यांमध्ये म बोलायचं झालं तर अतिशय जास्त असा महागडा असतो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बरेचसे इथे कुत्रे पाहायला मिळाले. हे एक हाऊंड प्रजातीत मुढोळ हाऊंड जो म्हणता येईल आपल्याला, तर त्या प्रजातीतील हे कुत्रे होते. जास्त करून आपल्या आखाड्याचं संरक्षण वगैरे करण्यासाठी या या प्रकारचे कुत्रे तेवढेसे उपयोगी नसतात. आपल्या आखाड्याचं संरक्षण जर करायचंच म्हटलं तर गावरान कुत्रे सर्वोत्कृष्ट मित्रांनो. त्यानंतर हा जो पुढील प्रकार आहे मित्रांनो हा आहे जर्मन शेफर्ड. लांडगं देखील कोणी कोणी या लांडग्यासारखं समजतं, परंतु हे देखील खूप ॲग्रेसिव्ह असे कुत्रे असतात. परंतु तितकेच आपल्या ज्या प्रकारे आपण ट्रीट करू किंवा ट्रेनिंग देऊ त्याप्रमाणे हे राहणारे कुत्रे असतात. तर बराचसा लोकप्रिय असलेला हा आपल्याकडे एक श्वानाचा प्रकार आहे जो की जर्मन शेफर्ड. आपल्याकडे प्रामुख्याने मित्रांनो लॅब्राडॉर आणि जर्मन शेफर्ड हे दोन जास्त अधिकाधिक लोकप्रिय असतात. अशा प्रकारचे अतिशय सुंदर असे डोळ्याचं पारणं फेडणारे प्राणी पक्षी येथे आले होते मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला याविषयी आपल्या प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि इतरही शेतकरी बांधवापर्यंत या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच नवीन माहिती.